लग्न झाल्यानंतर प्रत्येकच नव्या जोडप्याला कुठेतरी एकांत हवा असतो. अशामध्ये हनीमूनचा प्लॅन करून ते बाहेरगावी आणि एका शांत ठिकाणी फिरण्यासाठी जातात. मात्र असं करणं त्यांच्याच कधी कधी अंगलट येऊ शकतं. असंच एक प्रकरण मध्य प्रदेशमधील राजा रघुवंशी आणि सोनम ह्या नवजोडप्यांसोबत झालं आहे. मध्य प्रदेशमध्ये राहणाऱ्या राजा सोनम ह्यांचं लग्न झाल्यानंतर हनीमूनसाठी ते मेघालया येथील शिलांगण येथे गेले होते. मात्र अकरा दिवस झाले तरी त्यांचा पत्ता नव्हता. शेवटी कुटुंबांनी पोलिसांमध्ये तक्रार केली आणि शोध घेण्यासाठी पोलिसांवर दबाव बनवले. अकरा दिवस त्यांचा शोध सुरू असताना शेवटी एका दरीमध्ये पती राजा रघुवंशी याचा मृतदेह आढळला. मुख्य म्हणजे त्याची हत्या झाल्याचं पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये समोर आलं आहे. झाडं काटण्याच्या एका कटरने त्याची हत्या करण्यात आली. नंतर त्याचं असलेलं शरीर एका खोल दरीमध्ये पोलिसांना सापडलं आहे. त्याची पत्नी सोनम अद्याप हिचा काही शोध लागला नाही. मात्र पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. कुटुंब सुद्धा हळहळतंय. मात्र कधी कधी आपण रिकामा वेळ घालवण्यासाठी अनोळखी ठिकाणी जातो. आपल्यासोबत अशा काही विचित्र घड घटना घडतात, जेणेकरून आपल्या जीवावरसुद्धा बेतू शकतं. सध्या ह्या प्रकरणाचं पोलीस कसून चौकशी करत आहेत.